निवृत्ती, ज्ञाना आणि सोपान यांनी खरंच मला लय काय शिकवलं. ज्ञानाने ज्ञान दिलं, सोपानने ते सोपं केलं आणि निवृत्तीने माझी नैराश्येतून निवृत्ती केली. जया लागी योगी क्षीणती साधने, तो हा चक्रपाणी पंढरी. युगे 28 उभा विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. संत विचार घेऊन सत्य परिस्थितीवर रचलेली ही कविता भरकटलेल्या मानवाला समर्पित करते.
तुमच्यासारख्या गुरुजींचा हात आहे तिच्या पाठीवर, म्हणून तर समजा मनासारखं होतंय. सर, माझ्या लेकीला लय मोठं झालेलं बघायचंय मला.
सुखाचा इटा तर मायाच्या पाठीलाच पुजला. मी नाही माघार घेणार, कारण कितीतरी जणांची स्वप्न माझ्या स्वप्नापाशी येऊन अडले.
तो पांडबा ऐकला असं वाटतं का तुम्हाला?
ए सरे, लय लोक चर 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 करू. हा? तू कंती कलेक्टर बनून माझ्या घरात आली का तू? ए मुक्ते, हल.
विद्येची अशी मस्करी नाही करायची हा.
एवढा पुळका येत असेल तर घरी घेऊन जाय तुझ्या तिला. हा?
माझ्या पोरीची एवढी का रग लागते तुम्हाला? हा?
खेड्याच्या वेड्यांमध्ये एवढा ॲटिट्यूड.
मी बी संत मुक्ताईसारखं विजावानी कडाडून आकाशी भरारी घेईन बघ. मदिरेचा राजा, तू भेटला जर कधी, सुडाने बडवून फाशी देणार.
अकोल्यातल्या तरुणांनी नवीन चित्रपट तयार केलेला आहे. तुम्ही लोकांना काय आवाहन कराल नेमकं याबद्दल?
आपल्या सर्वांचा लाडका स्वप्नीलजी कांडेकर यांनी दिग्दर्शित आणि निर्मित केलेला हा भरारी चित्रपट आहे. त्याचा ट्रेलर आपल्या सर्वांनी पाहिला. विशेष म्हणजे ऑडिशन करून त्यांनी कलाकार घेतलेले आहेत आणि हा एक सुंदर असा परिपूर्ण चित्रपट देण्याचा प्रयत्न त्यांचा राहिला. त्यामध्ये कथानक भारदस्त असणार आहे, त्याचबरोबर गाणे पण सुंदर असणार आहेत आणि विशेष म्हणजे जे काही पर्यटन स्थळं आहेत अकोल्यातली, त्या सगळ्यांचा त्यात समावेश करून त्यांनी भारदस्त चित्रपट भरारी हा निर्मित केला आहे. आज त्याचा ट्रेलर आपण सर्वांनी अनुभवला आहे, गाणे अनुभवले त्यातले. मी प्रेक्षकांना ह्या निमित्ताने एकच सांगेन की अवश्य एकदा तरी हा चित्रपट पहा. डिसेंबर महिन्यात अगस्ती थिएटरपासून याची सुरुवात होते आणि नंतर महाराष्ट्रभर तो प्रदर्शित होणार आहे. आपल्या सर्वांची उपस्थिती, आपल्या सर्वांचे आशीर्वाद ह्या सगळ्या कलाकारांना महत्त्वाचे आहेत आणि मला वाटते आपल्या सगळ्यांच्या पसंतीला हा चित्रपट उतरणार आहे. त्यासाठी ह्या सर्व कलाकारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ह्या चित्रपटाचा अनुभव कसा होता तुमचा?
चित्रपटाचा अनुभव तर खूप सुंदर होता, कारण विषयच खूप वेगळा आहे. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी प्रवृत्त करणारा हा चित्रपट आहे. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, घरची परिस्थिती असते, वडील दारू पितात वगैरे, त्यांना पैसे वगैरे नसतात शाळेत जाण्यासाठी. पण एखाद्याला जर जिद्द शाळेत जायची असेल तर त्या जिद्द तयार व्हावी, प्रोत्साहन व्हावं, त्यासाठी हा चित्रपट आम्ही तयार केलेला आहे. माझ्याबरोबर संचित साळवे आहे, रवी कुटे आहेत, आमची पूर्ण संपूर्ण टीम आहे. आम्ही सर्वांनी मिळून हा प्रयत्न केला आहे एक चित्रपट बनवण्याचा. अतिशय सुंदर अनुभव होता.
या चित्रपट बनवताना तुम्हाला नेमक्या कोणत्या अडचणी आल्या आणि त्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीने मात केली?
अडचणी तर भरपूर आल्या, लोकेशनपासून तर जाण्यापर्यंत, फायनान्शियली वगैरे सर्व. आता ह्या चित्रपटासाठी जवळजवळ एक वर्ष गेलं आम्हाला. जसे पैसे येतील तसेच आम्ही याच्यात इन्व्हेस्टमेंट करत गेलो, कारण बाहेरच्या लेन्सेस वगैरे आणायच्या बद्दल लाख लाख रुपये त्या लेन्सला लागतात आणि त्या लेन्स असल्याशिवाय हा मोठा चित्रपट पडद्यावर दिसत नाही खरं पाहायला गेलं तर. मग आम्ही फायनान्शियल, आम्ही रवी असेल, मी, संचित, अनिकेत वगैरे आमची सर्व टीम आम्ही पैसे गोळा करून तयार झाल्यानंतर 4-4 दिवसांनी, 8 दिवसांनी, 2 महिन्यांनी असे एक लेन्स बाहेरनं मागून आम्ही ह्या चित्रपटात शेड्यूल लावत आलो. एवढीच अडचण आली फक्त.
या चित्रपटात तुझी निवड कशी झाली आणि अनुभव कसा होता तुझा?
अनुभव खूपच सुंदर होता आणि निवड ऑडिशन्स थ्रू झाली, म्हणजे मी ऑडिशन दिलेली आणि त्यावेळेस सरांशी बोलणं झालं होतं की रोल वगैरे कसा असेल आणि सरांचा नंतर कॉल आला. तर खूप चांगला अनुभव होता, खूप काही शिकायला मिळालं आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे मला एक खूप चांगलं कुटुंब मिळालं या टीमच्या स्वरूपात. सगळ्यांनी खूप सांभाळून घेतलं आणि खूप सपोर्ट केला.
नाही, पण तुला या अगोदर चित्रपटात काम वगैरे केलं नाही, मग हे कसं जमलं?
नाही, कॅमेरा फेसिंग होती, सिरियल्समध्ये काम केलेलं होतं, काही छोटेसे रोल केलेले होते, पण मेन लीड म्हणून मी पहिल्यांदा हा चित्रपट म्हणजे ह्या चित्रपटात लीड रोल केलेला.
ओके.
तर काही गोष्टी अडल्या त्यावेळेस सरांनी खूप मदत केली, खूप चांगलं मार्गदर्शन सगळ्यांमुळे हे झालं.
तुझी भूमिका कोणती होती आणि त्याचं म्हणजे काय होतं नेमकं?
भूमिका माझी मुक्ता म्हणून माझं नाव आहे या चित्रपटात. तर मुक्ता ही अशी मुलगी आहे की जिला शिक्षणाची प्रचंड आवड आहे आणि तिचा छंद म्हणजे की कविता वगैरे लिहिणं, पुस्तकं वाचणं. पण तिच्या घराची परिस्थिती तशी नव्हती किंवा आपण म्हणू शकतो की आर्थिक परिस्थितीही तशी नव्हती आणि वडिलांचा तिला सपोर्ट नव्हता या शिक्षणासाठी. पण तिला तिच्या आयुष्यात सगळ्यात चांगली म्हणजे रोल मॉडेल जी असेल ती तिची आई होती, जी तिला प्रत्येक गोष्टीत मदत करत होती. आईलाही शिक्षणामुळे शिक्षण तिचं झालं नाही, पण तिला तिच्या आईला तिचे स्वप्न तिच्यामध्ये दिसत होते, तिने पण मदत केली. त्यानंतर शिक्षकांची मदत लाभली आणि त्यामुळे मुक्ता पुढे गेली असं मी म्हणेन.